नमस्कार. MI lifestyle marketing global private limited या आयुष उत्पादनाच्या प्रचार आणि प्रसार करणाऱ्या भारतातील अग्रगण्य असणाऱ्या व डायरेक्ट सेलिंग संस्थेचा MI उड्डाण या स्नेह मेळाव्याकरता राज्यभरातून आलेल्या सर्व उपस्थितांचे मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. MI lifestyle marketing global private limited ही कंपनी गेल्या 12 वर्षापासून संपूर्ण भारतामध्ये आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल, युनानी असेल, योगा असेल, सिद्धा असेल, या सर्व आयुषच्या उत्पादनाचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये करत असून लोकांना स्वयंरोजगाराचे उल्लेखनीय कामसुद्धा ही संस्था करत आहे. मी कंपनीच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो. परत एकदा आपल्या सर्वांना आणि या कंपनीच्या या MI उड्डाण या स्नेह मेळाव्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आयुष प्रसार आणि प्रचारासाठी एक भव्य असा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दलही आपल्याला मनापासून खूप धन्यवाद देतो आणि निश्चित पुढील आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.